नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता पालिका निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार आहे. मुंबई पालिकेवर झेंडा फडकवण्यासाठी महायुतीकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये भाजप शिवसेनेला सोबत घेण्याच्या तयारीत असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर ajit pawar यांना मुंबईमध्ये सोबत न घेण्यावर भाजप ठाम आहे अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. तर आताची महत्त्वाची बातमी, मुंबई महापालिकेसाठी महायुतीनं लक्ष केंद्रित केलेलं आहे. यामध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार आहे अशी माहिती मिळते. मात्र मुंबईमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला सोबत न घेण्यावर भाजप ठाम आहे अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते.
Nawab Malik सारखे विषय आहेत, त्यामुळे हिंदुत्व मुद्दे
नवाब मलिकांच्या बाबतीत आमचे नेते आशिष शेलारांनी फार स्पष्ट भूमिका मांडली, ज्या भूमिकेचं समर्थन मुंबईचे अध्यक्ष अमित साटम साहेबांनी केलं. त्यामुळे नवाब मलिकांवरती दाऊद इब्राहिम, हसीना पारकरसारखे आरोप असताना नवाब मलिकांना बरोबर घेणं हे मला वाटतं योग्य नाही. आम्ही ती भूमिका अजितदादांना कळवलेली आहे. अजितदादा त्यावर निर्णय घेतील. Nawab Malik किंवा त्याचं कुटुंबीय सोडून जो कोण आमच्याबरोबर पक्षात युतीमध्ये नेता म्हणून आम्हाला देतील त्याच्याबरोबर आम्ही युती करायला तयार आहोत.
असं करतं.
राष्ट्रवादी आजही आमच्याबरोबर आहे, उद्याही आमच्याबरोबर असेल. सन्माननीय आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथरावजी, अजितदादा बसून हा निर्णय घेतील. विधानसभा लढलेच होते, त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा काही आज नवीन नाही आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हा हिंदुत्व मुद्दा सोडून आम्ही निवडणूक लढणारच नाही. हिंदुत्व हा आमचा गाभा आहे, हिंदुत्व हा आमचा देव आहे. हिंदुत्वासाठी आम्ही लढलो, हिंदुत्वासाठी आम्ही मरू. त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पण आमच्याबरोबर आहे.
मुंबई महानगरपालिका आहे, मुंबई महानगरपालिकेचे जागा वाटप हे कधीपर्यंत होऊ शकतं आणि Mahayuti असणार का?
मुंबई महानगरपालिका असू दे किंवा 29 बाकीच्या महानगरपालिका असू देत, या सगळ्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीनंच समोरं जायचं आहे अशी भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा एकदा मांडलेली आहे आणि त्याच्यातनं आम्ही पुढे जाणार आहोत.
Zee 24.